नांदेडच्या बिलोली तालुक्यातील गौण खनिजाच्या गैरकायदेशीर उत्खनन आणि वाहतुकीवर नियंत्रण कोणाचे? सविस्तर बातमी अशी की, बिलोली तालुक्यातील गंजगाव येथे खाजगी वाळू स्थळातील वाळू नसतानाही भूमी अभिलेख, कृषी विभाग, भूजल व महसूल विभागातील अधिकाऱ्यांना हाताशी धरून खाजगी वाळू ठेकेदाराने जिल्हा प्रशासनाकडून आपल्या शेतात वाळू उत्खनन करण्याची परवानगी मिळवली आणि शासकीय नदीपात्रातून रात्रंदिवस वाळूचे अवैध उत्खनन केले जात आहे. जी पी एस प्रणाली व सी सी टी व्ही कॅमेरे कुठेच दिसत नाहीत. तलाठी, मंडळ अधिकारी आणि तहसीलदार यांचीही चौकशी करण्याची मागणी सामान्य जनतेतून होत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील खनिज विभागाचे प्रमुख म्हणून जिल्हा खनिज अधिकारी हे काम पाहत असतात, परंतु आजपर्यंत जिल्हा खनिज अधिकाऱ्यांनी अवैध वाळू उत्खननाविरोधात किती वेळेस कारवाई केली? जिल्ह्यातील होणाऱ्या गैरकायदेशीर उत्खनन आणि वाहतुकीवर जिल्हा खनिज अधिकाऱ्याचे नियंत्रण आहे का? खरंच नांदेड जिल्ह्यात जिल्हा खनिज अधिकारी आहेत काय, असे प्रश्न ऐकावयास मिळत असून अवैध वाळू वाहतुकीमुळे शासनाचा करोडोचा महसूल बुडत आहे. यास जबाबदार कोण, असा देखील प्रश्न नागरिकातून विचारला जात आहे. जिल्हा खनिज अधिकारी हा खनिज विभागाचा एक प्रमुख अधिकारी असतो, जो खनिजाच्या उत्खनन आणि वापराचे नियंत्रण ठेवतो. या अधिकाऱ्याचे कार्य गौण खनिजाच्या उत्खननाचे परवाने देणे, खनिजाच्या अधिकृत उत्खननाची तपासणी करणे, तसेच खनिजाच्या गैरकायदेशीर उत्खनन आणि वाहतुकीवर नियंत्रण ठेवणे आहे. गौण खनिजाच्या उत्खननाचे परवाने देणे, खनिजाच्या अधिकृत उत्खननाची तपासणी करणे, खनिजाच्या गैरकायदेशीर उत्खनन आणि वाहतुकीवर नियंत्रण ठेवणे, खनिज कायद्याचे पालन सुनिश्चित करणे, खनिजाच्या विकासासाठी योजना तयार करणे, खनिजाच्या वापरासाठी नियम आणि मार्गदर्शक तत्त्वे तयार करणे, खनिजाच्या उत्खननामुळे पर्यावरणावर होणाऱ्या परिणामावर नियंत्रण ठेवणे जिल्हा खनिज अधिकाऱ्याचे प्रमुख कार्य आहेत. परंतु आजपर्यंत जिल्हा खनिज अधिकाऱ्यांनी स्वतः कधी कुठे कारवाई केली, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. अवैध गौण खनिज उत्खननाविरोधात संपूर्ण जिल्ह्यातून असंख्य तक्रारी आल्यानंतरही जिल्हा खनिज अधिकाऱ्यांनी किती तक्रारीचे निवारण केले? नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वाळू, काळी माती, मुरूम, दगड यासारख्या गौण खनिजाचे अवैध उत्खनन खुलेआम होत आहे. यामुळे शासनाचा करोडोचा महसूल बुडत आहे. यास जबाबदार कोण, असा सवाल देखील सामान्य जनतेतून विचारला जात आहे.
नमस्कार, मी शशिकांत गाडेपाटील, पत्रकार संघटना नांदेड जिल्हा सचिव. आज मी गंजगाव इथे आलेलो आहे. त्या अगोदरसुद्धा मी दोन महिन्याखाली गंजगाव इथे आलो असतो आणि त्यावेळेस एकोणीसशे बराचचा परवाना होता आणि त्यावेळेस अ, चार चार जे सी बी उत्खनन होतं आणि त्यावेळेस प्रशासनाने कारवाईसुद्धा केली होती या धक्क्यावर, या अ, वाळू अ, धक्क्यावर. पण तर काही कालांतरानं कुठं काय मॅनेजमेंट झालं, पुन्हा जे सी बी सोडण्यात आले, पुन्हा ट्रक हायवा सोडण्यात आले आणि आतासुद्धा दुसऱ्यांदा या धक्का सु- प्रायव्हेट म्हणतात त्याला, प्रायव्हेट धक्का सोळाशे बरसचा सुटलेला असताना सोळाशे बरस प्रायव्हेट जमिनीमध्ये मोजमाप नाही, पार त्या कोणत्यापर्यंत तुम्ही आज बघू शकता. प पलीकडसुद्धा उत्खनन चालू आहे, ते पण चार चार जे सी बीद्वारे आणि शंभर गाड्या ते हजारो गाड्या रोजचं इथं जे सी बीद्वारे उत्खनन चालू आहे आणि ते गाड्या इथून वाहतूक होतात आणि झिरो रॉयल्टीमध्ये झिरो रॉयल्टीमध्ये आहेत. ती इनवाईस बघितलं, तीनशे इनवाईस काहीतरी तीनशे बराच यांनी दाखवलेलं आहे आतापर्यंत आणि अजून काहीतरी बाकी आहे. तुम्ही सांग सांगतो मी इथल्या प्रशासनाला की इथले त- माना- तहसीलदार साहेब, गोंदखणीचे मंडळ अधिकारी असो, तलाठी असो, उपविभागीय अधिकारी असो, हे सगळे मॅनेजमेंट असून मागे मी आम्ही सुद्धा आम्ही एक निवेदन दिलेलं आहे, लेखी तक्रार केलेली आहे, यांची चौकशी झाली पाहिजे. त्या चौकशी अंतर्गत यांच्यावर कारवाईसुद्धा झाली होती. कारवाई झाल्यावर सुद्धा हा धक्का कसा चालू झाला आणि प्रायव्हेट जमिनी जमिनीमध्ये काढलं तर पेरा निघतोय आणि त्या पेऱ्यामध्ये ही वाळू उत्खनन आलं कुठं, यांची सीमा लागलेली नाही, कुठे झेंडे नाहीत, कुठे मोजमाप नाहीत, सी सी टी व्ही कॅमेरे नाहीत, कुठं त्यांचं वजन काटा चालू नाही. तुम्ही आपण बघू शकता सगळं. आणि माझी विनंती आहे जिल्हाधिकारी महोदय साहेबांना की यांची चौकशी केली पाहिजे. जिल्हाधिकारी साहेब, तुमच्यानं कारवाई होत असेल तर आम्ही उपविभागीय अधिकाऱ्यांनी जर कारवाई होत असेल, जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई होत असेल तर विभागीय आयुक्त साहेबांकडे आम्ही जाऊन बसणार आहोत आणि तिथपर्यंत आपल्या नांदेड जिल्ह्याची बदनामी होऊ नये. मी विनंती करतो जिल्हाधिकारी साहेबांना की त्वरित तिथं कार्य करून हे जप्त करावे साहित्य. नांदेड जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री अशोकजी चव्हाण साहेबांनी काल D P C T P T C मीटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की नांदेड जिल्ह्यात अवैध उत्खनन वाळूवर कारवाई करण्यात यावी आणि ना- नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे सर यांनी सुद्धा सांगितलं की अ, कारवाई व्हावी. कारवाई कोण करणार आहे? कारवाई व्हावी की यांचे पाकिटं वाढायचे अधिकाऱ्याचे, हेच समजत नाही. यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हे जप्त झालं पाहिजे. झिरोमध्ये गाड्या चालणाऱ्या ते जप्त झाल्या पाहिजेत आणि यांच्यावर कडक कारवाई करावी शासनाने. कारण आज नदी आटलेल्या आहेत, पाणी नाही गोदावरी नदीला, मांजरा नदीला, कुठे बघितलं तर. आणि वाळू म्हणजे एक ग- आपण लहान बा- बालक म्हणतो, अं, जो आई पोसते, महिन्याचं गर्भ धारण म्हणतो, त्या गर्भापेक्षा गर्भापेक्षा भयानक ही वाळू असते. याच्यात म- जलप्राणी जगतात आणि हे पूर्ण नाश करण्याचं, पर्यावरण धोका करण्याचं काम हे माफिया करत आहे. यांना कोणाचा आशीर्वाद, यांच्यावर तात्काळ कारवाई करावी ही नम्र विनंती.